Zapuk Zupuk या चित्रपटामध्ये लीडचे ऍक्टर म्हणून तुला रोल केलेला आहे, तर या रोल बद्दल काय सांगशील, तुझ्या व्यक्तिरेखेबद्दल काय सांगशील?
अ, नारायणी पंजाबराव मोहिते ही व्यक्तिरेखा मी साकारली आहे झापूक झुपूकमध्ये. अ, मला असं वाटतं की व्यक्तिरेखा म्हणून विचारलंस तर ॲज अन ॲक्टर म्हणून एक कुठल्याही व्यक्तीला, म्हणजे माझं सांगायचं झालं तर खरंच अ, खूप इच्छा होती की एक हिरोईन म्हणून प्रेझेंट होण्याची, पण तेही त्याचबरोबर इतकं ताकदीचं अ, पात्रही मला साकारायला मिळालं. ती पॉलिटिशियनची मुलगी असली तरी तिचे विचार खूप वेगळे आहेत. ती शिक्षिका आहे आणि अ, तिचं काहीतरी म्हणणं आहे या फिल्ममध्ये. तर मला असं वाटतं मी पूर्णपणे झोकून देऊन अ, काम केलंय आणि पूर्णपणे केदार सर जे सांगतील तसं करण्याचा प्रयत्न केलाय. तर नक्कीच अ, पंचवीस एप्रिलला हा चित्रपट येईल तेव्हा प्रेक्षकांना ही भूमिका आवडेल ही मला खात्री आहे.
सूरज सोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता?
खूप कमाल होता, कारण अ, मला म्हणजे सगळ्यांनाच अ, ही शंका आहे मनामध्ये की तो ऍक्टर नाहीये तर त्यांनी काम कसं केलं असेल, पण सरप्राइझिंगली तो इतका रॉ आहे, त्याच्यामुळे त्याचं काम इतकं छान झालंय की अ, ख- खरं तर आम्हाला ऍज ऍक्टर्स म्हणून दडपण होतं की आपल्यालाही अ, त्याची ती एनर्जी आणि त्याचं सगळं मॅच करायचं, पण I think Kedar sir होते त्याच्यामुळे सगळं छान झालं.